रांगेतील स्थान मधला हा प्रश्न आहे. प्रश्न कसा बघा, एका रांगेत रोहनची जागा एका टोकाकडून अठ्ठावीसवी आहे आणि रोहन आणि अजित यांच्यामध्ये सहा मुले आहेत. अजितची जागा मध्यभागी आहे, तर रांगेत एकूण मुले किती? आधी प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या. आता मी फास्ट वाचलाय पण तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. बघा, रोहनची जागा एका टोकाकडून अठ्ठावीसवी आहे. मग एक लाईन आहे समजूया आपण, एका टोकाकडून म्हणजे इकडून हा रोहन आहे, ह्याची जागा किती आहे? अठ्ठावीसवी. ओके, रोहन आणि अजित यांच्यामध्ये सहा मुलं आहेत. आता अजित इथे असेल, यांच्यामध्ये किती मुलं आहेत? सहा, बरोबर. अठ्ठावीस आणि सात चौतीस, म्हणजे रोहन कितवा असेल? पस्तीस. तर रांगेत एकूण मुले किती? आपल्याला माहित आहे पस्तीस आहेत. म्हणजे इकडे किती मुलं असणार? मध्यभागी म्हणजे अर्धी इकडे मुलं अर्धी इकडे असणार, इकडे चौतीस असणार, या बाजूला चौतीस. मग माहित आहे आपल्याला चौतीस आणि चौतीस किती झाली? चौतीस आणि चौतीस अडुसष्ट झाली. किती झाली? अडुसष्ट. आणि हा मधला नंबरचा एक, म्हणजे एकूण किती झाली? एकोणसत्तर. पर्याय नंबर दोन. आता हे दुसऱ्या पद्धतीने कसं फास्ट सोडवता येईल आपल्याला बघा. रोहन अठ्ठावीस आहे, बरोबर. अठ्ठावीस आणि त्या अजितच्या मध्ये सहा आहेत, अठ्ठावीस आणि चौतीस आणि पस्तीस. एकूण आपल्याला माहित आहे एकूण एकूण मुले काढताना काय करायचंय? मध्यभागी गुणुले दोन वजा एक, मध्यभागी वजा किती आहे? पस्तीस, गुणुले दोन वजा एक, पस्तीस दोन्ही सत्तर वजा एक एकोणसत्तर. अशा प्रकारे आपल्याला फास्ट उत्तर काढता येत आहे. आता दुसरा प्रश्न तुम्ही सोडवायचा, मी देतो तुम्हाला. इथं अठ्ठावीसच्या जागा मी चोवीस घेतो, चोवीस वी आहे. सहा मुलाच्या ऐवजी इथं आठ मुले घेतो. तर आता रांगेत किती मुले आहेत हे हा प्रश्न तुम्ही कमेंट करून उत्तर सांगा मला याचं, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आपल्याला कूट प्रश्न रांगेतील स्थान याच्यावरचा प्रश्न आहे. प्रश्न बघा किती मोठा दिसतो, परंतु उत्तर खूप तीस सेकंदामध्येच याचं उत्तर येतं. प्रश्न मोठा आहे पण आपण व्यवस्थित वाचूया. एका चौरसाकृती क्रीडांगणाच्या चार शिरोबिंदूवर चार मुले उभी आहेत. तुम्हाला चौरस काढावा लागेल, चार शिरोबिंदूवर चार मुले दाखवावं लागतील. तसेच त्या क्रीडांगणाच्या प्रत्येक बाजूवर काही मुले अशा प्रकारे उभी आहेत की क्रीडांगणाच्या प्रत्येक बाजूवर वीस मुले उभी राहतील. म्हणजे प्रत्येक बाजूवर म्हणजे चार बाजूवर वीस वीस प्रमाणे. तर त्या क्रीडांगणाच्या चौन चौ चौकोनाकृती बाजूवर किती मुले उभी आहेत? आता बघा, याचं उत्तर पटशीर येण्यासाठी आपल्याला काय करायचं, आधी एक चौरस तिथं काढायचा आणि प्रत्येक शिरोबिंदूवर एक एक विद्यार्थी काढायचा. आता इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे, बरोबर. आता पुढे काय म्हटलं, क्रीडांगणाच्या प्रत्येक बाजूवर वीस मुले उभी राहतील, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वीस हवे. म्हणजे इथं तर दोन झाले, म्हणजे इथं किती पाहिजेत? अठरा पाहिजे, इथं अठरा पाहिजे, इथं अठरा पाहिजे, इथे अठरा पाहिजे. ओके, बरोबर लक्षात आलं. अठरा आणि हे दोन वीस प्रत्येक ठिकाणी होतात, म्हणजे ह्याला अठरा गुणिले चार, अठरा चौक किती झाले? बहात्तर, बरोबर. आता हे चार म्हणजे बहात्तर अधिक चार बरोबर शहात्तर. शहात्तर उत्तर येईल आपलं, पर्याय नंबर चार. बघा किती वेळ लागला आपल्याला, काही सेकंदातच उत्तर आलं आपलं. फक्त तो प्रश्न व्यवस्थित समजून घेतला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण सोडवला पाहिजे. तर तुम्हाला दुसरा प्रश्न देतो. या ठिकाणी मी वीसच्या जागी पंचवीस घेतो, ते चारला चार तसेच ठेवतो. तर ह्याचं आता उत्तर किती येईल तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, बघा आपल्याला रांगेतील स्थान याच्यावर आधारित हा प्रश्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला बघा एका चित्र प्रदर्शनात सिंह, वाघ, हरिण आणि हत्ती या चार प्राण्यांची एकशे पन्नास चित्रे ओळीने त्याचप्रमाणे भिंतीवर लावलेली आहेत. तर त्र्याऐंशीव्या क्रमांकावर कोणाचे चित्र येईल असा प्रश्न आहे. प्रश्न मोठा दिसतो परंतु याचं उत्तर लगेच येतं आपल्याला. आपल्याला काय करायचंय तर एकशे नऊ पन्नास बघायचं नाही, आपल्याला त्र्याऐंशी नंबरचा बघायचा आहे. त्र्याऐंशी नंबरचं चित्र काढायचंय तुम्हाला कोणतं आहे. तर बघा एकूण प्राण्यांची संख्या किती आहे? चार आहे. भागिले चार करा, चार दोन्ही आठ, वरून तीन घेतला, कितीचा भाग जाईल? शून्याचा, बरोबर. बाकी किती उरेल? तीन. तिसऱ्या नंबरचा प्राणी म्हणजे तिसऱ्या नंबरचा प्राणी आहे हरिण. आपलं उत्तर काय येणार? हरिण. आता तुम्हाला मी दुसरा प्रश्न देणार, तो तुम्ही काय करायचा, घरी सोडवायचा आहे. हा, आता मी इथं फक्त अंक बदलतो. आता इथं एकूण चित्र आहेत आपण समजूया एकशे चाळीस आहे आणि तुम्हाला काढायचा आहे पंचेचाळीस नंबरचा. कितव्या नंबरचा? पंचेचाळीस. तर पंचेचाळीस नंबरला कोणता येईल त्याचं उत्तर तुम्ही काय करायचं, घरून आणायचं. ओके.